कलाबाई नारायण शिरसाट, राहणार खंडरावनगर, दहा नंबर वार्डामधून राहते. अवधी मी राष्ट्रवादीची जुनी कार्यकर्ता आहे. आज पंधरा वर्षापासून मी जुनी कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीची. मला राष्ट्रवादीमधून म्हणजे पक्षाचं तिकीट देण्यासाठी सांगितलेलं होतं, पण बंडखोरी लोक काही आहेत तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं का चारही सीटा म्हणजे आमची युती झालेली आहे. आपल्या उबाठाची आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे, शरदचंद्र पवार सरांची युती झालेली आहे. मग ते आता मी तिथं गेली वरती चेक करण्यासाठी तर कुलभूषण त्यांचे चारही पक्ष म्हणजे त्यांचे चारही कार्यकर्त्यांचेच नाव टाकलेले, मग त्यांचे चारीचं टाकलेले तर माझं काय त्याच्यात, मी का का म्हणजे त्यांचे जे त्यांचे जे हमेशाचे जे चार कार्यकर्ता आहेत तेच त्यांचे टाकतील का? मग आमच्या गरीब लोकांचं म्हणजे आम्ही गरीब असताना म्हणजे आम्ही कमी हलक्या जातीचे म्हणून त्या कारणानं हे आम्हाला तुझ्यासारखं बघताय ते. हा या कुलभूषणना सांगून सांगतो माझा ना फोन रिसीव्ह करत आहे ना तो माझ्याशी भेट करण्याचा प्रयत्न करतोय. युती झाले दोन दिवसापासून झालेले ना माझ्याशी कॉन्टॅक्ट करायची कोशिश करतोय. हे बंडखोरीपणाने तर काय आज
तुम्हाला पहिले आश्वासन काही मिळालं होतं?
हो आश्वासन मिळालेलं होतं का तुम्ही अबधून तुम्ही तुमचं तिकीट एकदम आहे बा फिक्स आहे तुमचं तिकीट आहे.
कोणी सांगितलं तुम्हाला? कोणी सांगितलं?
आमचे कार्यकर्ता आहे, वरिष्ठ कार्यकर्ता आहे आमच्या राष्ट्रवादीमध्ये, त्यांनी सांगितलेलं होतं. मग ठीक आहे त्यांनी केलेलं. मग आमच्या ज्या पक्षांचा आहे ना युतीचा विषय आला, हा कुलभूषण त्यांनी काय सांगितलं का युती होणार पण माझेच राहणार नम्रकारी, चार नम्रकारी माझेच राहणार, तुझे चार नम्रकारी म्हणजे तुझं आलं तुझंच न्याय चाललाय का इथं नगरपालिकामध्ये, चार तू घेशील तर?
शरद पवार
हा
ताई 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 तुम्हाला आम्ही
गटाच्या कार्यकर्ते आहेत तुम्ही, अन्याय झालाय का तुमच्यावर आज?
अन्याय झालेला आहे ना माझ्यावरती आज, अन्याय झालेला आहे म्हणजे आता चारी जो आहे ना उबाठाची युती करून युती करून चारींनी चारी युती करून चारीचे चारी त्याच दहा नंबर वार्डामध्ये टाकलेलं आहे.
कोणी अन्याय कोणी अन्याय केलाय तुमच्यावर?
हा
तुमच्या पक्षांकडे काय मांडलं तुम्ही? पक्षाकडे काही बोलणं झालं का?
मग पक्षाकडे आता आमचे संतोष भाऊ येतील, त्यांच्याशी मी बोलणं करीन. आता ते आल्यानंतर त्यांच्याशी दुपारी काय होतं काय नाही चर्चा मी कळवून तसं, पण माझ्यावर ह्यो अत्याचारच झालेला आहे.
ताई ताई पहिले तर आम्ही
जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुम्ही अपक्ष
नाही मी तर अपक्ष टाकणारच आहे, न्याय जर नाही मिळाला तर अपक्ष बी टाकणार आहे आणि मी आंदोलन बी करणार आहे या
ताई
तुम्ही पूर्ण ताकदीने लढणार
गोष्टीवर.
तुमच्या तुमच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू आलेले आहे, तुमचं मन गहिवरून आलेलं आहे.
का ताई?
तरी तुम्हाला विनंती का तुम्ही भावनांवर थोडं नियंत्रण ठेवावं. पण निष्ठावान कार्यकर्ते फक्त सतरंजा उचलण्यासाठी आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे.
सर माझं हेच म्हणणं आहे का आज मी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, आज इकडे तिकडे जाणारे कार्यकर्ता सारखी कार्यकर्ता नाही आहे मी. फक्त पवार साहेबांना त्यांनी आम्हाला हाताला धरून सण आम्हाला मोठं करलेलं आहे म्हणून आम्ही त्याच शरद पवार चंद्र त्यांच्याच याच्यामध्ये पक्षामध्ये तुतारीमध्येच येत आम्ही. आणि हे जे इकडे तिकडे जाणाऱ्या लोकांना तिकीट मिळतायत, ईबी फॉर्म मिळतायत, आम्हाला का नाही मिळत आहे? हा, मी पंधरा वर्षापासून करते.
किती वर्षापासून काम करतात?
आणि माझे जे वडील होते पवार साहेबाच्या टायमापासून कामाला होते, टाकरखेड्यापासून काम करत होते त्यांच्यासोबत. हा,
ताई, आपल्या डोळ्यात अश्रू दिसताय आज, काय सांगणार ताई?
सांगणार म्हणजे काय का बा, अशी फसवेगिरी करतायत का? हा, पक्षाचे जे एकनिष्ठ लोक आहेत त्यांना अशी फसवेगिरीपणा करतायत का? याची यांची जे उबाठाचे जे लोक आहेत त्यांच्याच माझ्याशी काय दुश्मनी अशी? गेल्या टायमाला बी खासदारकीच्या आमदारकीच्या टायमाला बी त्यांनी मला आहे ना बूथ दिले नाही. बूथ हा सांगितलं, माझं नाव होतं लिस्ट वरती, पाच नंबरवर माझं नाव होतं, तरी त्या टायमाला बूथचे सुद्धा ते ठीक आहे, बूथ सुद्धा दिले नाही. मी त्या टायमाला बी त्यांना हे सांगितलं होतं का मी माझ्याकडनं बूथ द्या, दिले नाही त्यांनी. मग याच्याशी काय अशी माझी दुश्मनी आहे? या कोणत्या कोतदाराने माझ्याशी दुश्मनी निभावत आहे? मी डायरेक्ट नाव घेऊन सर बोलते, कुलभूषण पाटील.
कोण येते?
कोण आहे म्हणजे माझी महापौर आहेत ना ते, दहा नंबर वार्ड मध्ये, ज्या वार्डामध्ये.
ज्या वार्डामध्ये आम्ही राहतो त्या वार्डामध्ये आम्ही जन्म, आमचा जन्म झाला ज्या वार्डात, त्या वार्डात आम्हाला सगळं आमच्या वार्डात लोक सांगतात की ज्या वार्डातल्याच माणसाला निवडायचं आपल्याला, बा आम्हाला बाहेरच्या माणसाला निवडायचं नाही आता. तर मी यांना सांगलं वरिष्ठ लोकांना की बा आम्हाला आमच्या वार्डासाठी आम्हाला तिकीट द्यावं तुम्ही, आम्ही वार्डाचे लोक आम्ही सहकार्य करताना आम्हाला म्हटलं, आम्ही लहानच्या मोठ्याचे जन्म झालेला आमच्या वार्डामध्ये. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बा देऊ अजून थांबून जा, करू अजून. आज सगळे त्यांचे उभा चार चार सीटं त्यांच्या भरतात तिथं. दहा नंबर, माझं नाव कैलास प्रल्हाद पाटील, दहा नंबर वार्डामधून.
माझं नाव कलाबाई नारायण शिरसाट, उमेदवार आहे.